नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. आता आपण शेती आणि शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या काही बातम्या पाहणार आहोत. केंद्र सरकारनं कांदा उत्पादकांची क्रूर चेष्टा सुरू केलेली आहे. आधी कांदा निर्यात बंदी लावायची, मग कांदा खरेदीची घोषणा करायची. निवडणुकीत कांदा निर्यात बंदीचा फटका बसतो की काय अशी भीती वाटताच कांदा निर्यात बंदी उठवण्याची नुसती घोषणा करायची, पण किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्काचा खुट्टा तेवढा मारून ठेवायचा, जेणेकरून कांदा निर्यात झालीच नाही पाहिजे. त्यामुळेच तर राज्यातील प्रमुख बाजारात कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतरही कांदा दराला आधार मिळालेला नाही आहे. एक झालं की एक खुसपट काढून कांदा उत्पादकांच्या ताटात माती कालवण्याचा एककलमी कार्यक्रम केंद्र सरकारनं राबवलेला आहे. त्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी पुरता मेटाकुटीला आलाय. तुम्हाला आठवत असेल, केंद्र सरकारच्या ग्राहक आणि व्यवहार विभागाच्या भाव स्थिरीकरण निधी अंतर्गत एक घोषणा करण्यात आली होती. काय होती ती घोषणा? तर ती घोषणा होती 5 लाख टन रब्बी कांदा खरेदी करण्याची. खरेदी कुणाच्या मार्फत करण्यात येणार होती? तर राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ म्हणजेच NCCFच्या मार्फत. बरं, ही खरेदी 7 मे पासून 50 खरेदी केंद्रावर नाशिक जिल्ह्यात सुरू करण्यात येईल अशी घोषणा पत्रकार परिषद घेऊन करण्यात आली होती. म्हणजेच सरकार शेतकऱ्यांसाठी कसं तत्पर आहे आणि तेही आचारसंहितेच्या काळात कसं तत्पर आहे असा त्या पत्रकार परिषदेमध्ये NCCFचा सूर होता. पण 7 मे उजळून गेला, अजूनही ना कांदा खरेदी सुरू झाली ना खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. त्यामुळं केंद्र सरकारची ती घोषणा म्हणजे लबाडाघरचं अवतरण ठरलंय. फक्त लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घोषणा केल्याची टीका त्यामुळे कांदा उत्पादक आता करू लागलेत. आता तुम्ही म्हणाल, केंद्र सरकारनं तर निर्यात बंदी उठवली आहे की आता कांदा खरेदीची काय गरज आहे? पण केंद्र सरकारनं कांदा उत्पादकांचा कार्यक्रम केलेला आहे. तो कसा? तर प्रति टनाला 550 रुपये डॉलर किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क लावलेलं आहे. त्यामुळे निर्यातीचा पाहिजे तसा फायदा शेतकऱ्यांना होत नाहीये. दुसरं म्हणजे एप्रिल महिन्यात दुसऱ्या आठवड्यात नाफेड आणि NCCFनं कांदा खरेदी करणं अपेक्षित होतं, पण मे अर्धा संपला तरी सरकारी कांदा खरेदीचा पत्ताच नाहीये. बरं, NCCFचे अध्यक्ष आहेत विशाल सिंग. ते आले होते 5 मे रोजी नाशिकच्या दौऱ्यावर. पिंपळगाव बसवंत इथे एका शेतकरी उत्पादक कंपनीच्या गोदामात त्यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केली. नंतर एक पत्रकार परिषद घेऊन कांदा खरेदी सुरू करू असं आश्वासन सुद्धा नाशिकमधल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलं. त्यासाठी 50 खरेदी केंद्र सुरू करून 72 तासांच्या आत थेट खात्यावर पैसे जमा करू असा दावाही त्यांनी केला. त्यामुळं कांदा उत्पादकांना आशा लागलेली, पण झालं मात्र उलट. ॲग्रोवननं कांदा खरेदीचं नेमकं काय झालं याबद्दल चौकशी करण्यासाठी नाशिकचे शाखा व्यवस्थापक जितीन ग्रोवर यांना संपर्क केला, पण त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही. पुणे शाखेचे व्यवस्थापक परीक्षित यम यांना सुद्धा संपर्क केला, पण त्यांनी माहिती घेऊन सांगतो असं म्हणत बोलणं टाळलं. नाफेडच्या शाखा व्यवस्थापकांनी प्रतिसाद दिला नाही. म्हणजेच काय, तर निवडणुकीच्या तोंडावर कांदा खरेदीचं पिल्लू सोडून केंद्र सरकारनं फक्त आणि फक्त हेडलाईन मॅनेजमेंट तेवढं करून घेतलं. केंद्र सरकारनं कांदा उत्पादकांची दिशाभूल केल्यानं शेतकरी मात्र नाराज आहेत. त्यामुळं केंद्र सरकारनं दिलेल्या 5 लाख टन रब्बी कांदा खरेदीच्या आश्वासनाचं काय झालं असा प्रश्न सुद्धा शेतकऱ्यांना आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूया. केंद्र सरकारनं यंदा 37.29 दशलक्ष टन गहू खरेदीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. सरकारच्या अधिकृत आकडेवारीनुसार 12 मे पर्यंत गहू खरेदी 25.30 दशलक्ष टनांपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे गहू खरेदीचं उद्दिष्ट सरकारचं उद्दिष्ट पूर्ण होईल की नाही याबद्दल खात्री नसल्याचं जाणकार सांगतायत. गेल्या वर्षी याच दरम्यान गहू खरेदी 25.68 दशलक्ष टनांवर पोहोचली होती. भारतीय अन्न महामंडळाकडून गव्हाची खरेदी केली जाते. एप्रिल मे महिन्याच्या दरम्यान गव्हाची 90% खरेदी पूर्ण केली जाते. परंतु यंदा शेतकऱ्यांचा खुल्या बाजारात गहू विक्रीकडे कल दिसतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी गहू साठवून ठेवलाय, कारण जून महिन्यात अन्न महामंडळ गहू खरेदी बंद करेल, त्यानंतर खुल्या बाजारात दर अधिक मिळतील अशी शेतकऱ्यांना आशा आहे. 2022 आणि 2023 मध्ये गहू पिकाला अवकाळी पाऊस आणि उष्णतेच्या लाटांचा फटका बसला होता. त्यामुळे उत्पादनात घट आली. त्यात केंद्र सरकारनं गहू निर्यात बंदीचा दणका दिला. परिणामी गव्हाचे दर दबावात राहिले. उत्पादनात घट आल्यामुळं गहू आयात करावा लागेल अशी चर्चाही सुरू होती. त्यामुळे बफर स्टॉकसाठी सरकार हात धुवून गहू खरेदीच्या मागे लागलंय. भारतीय अन्न महामंडळाकडील साठा 1 एप्रिल रोजी 15 वर्षांच्या निच्चांकी पातळीवर पोहोचला होता. पुढची बातमी पाहूयात. पंतप्रधान किसान सन्मान योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांना वर्षभरात 3 हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2000 रुपयांप्रमाणे 6000 रुपयांचा लाभ देण्यात येतो. आतापर्यंत 2000चे 16 हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. मात्र eKYC नसल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील 2444 शेतकरी तर आधार सीडिंग नसल्यामुळे 9102 शेतकरी लाभापासून वंचित राहिलेत. अनेक ज्येष्ठ नागरिकांच्या बोट्यांची ठसे जुळालेली नाही आहेत, तर काही शेतकरी मृत झाल्याची अद्यापही वारसांनी नोंद केलेली नाही आहे. शिवाय आधार सीडिंग आणि eKYC न केल्यामुळेही PM किसान सन्मान निधीपासून शेतकरी वंचित राहिलेत. PM किसानसाठी eKYC आणि आधार संलग्नीकरण करणं गरजेचं आहे. एकूण 11,556 शेतकऱ्यांना या योजनेचा रत्नागिरी जिल्ह्यात लाभ मिळालेला नाही आहे. रत्नागिरी जिल्ह्यात 98% eKYC काम पूर्ण झाली आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांपैकी एकूण 1,52,539 शेतकऱ्यांचं आधार संलग्नीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे. अद्याप 9,102 शेतकऱ्यांनी आधार संलग्नीकरण केलेलं नाही आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळाला नाही. शेतकरी किसान सन्मान निधी योजनेपासून वंचित राहू नयेत यासाठी eKYC मोहीम ग्रामपंचायत स्तरावर राबवण्यात आली आहे. पुढची बातमी पाहूयात.
राज्यात पूर्वमोसमी पावसाचा तडाखा सुरूच आहे. सोमवारी राज्याच्या विविध भागात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. मुंबई, ठाणे, पुणे शहरात वादळी वाऱ्यांमुळे नागरिकांची तारांबळ उडाली. विविध भागात गारपीट झाली. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली. घरावरची छतं उडून गेली, तर काही ठिकाणी गोठ्यावरची पत्रं सुद्धा उडाल्याच्या घटना घडल्यात. नगर जिल्ह्यात 10 महसूल मंडळात जोरदार पावसानं झोडपून काढलंय, तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा जिल्ह्यात अवकाळीनं शेती पिकांचं नुकसान केलं आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात पावसानं दणका दिलाय. नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातही पावसाच्या सरींनी हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे फळबागा, भाजीपाला पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. हळद, ज्वारी, उन्हाळी पिकं, आंबा पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. नुकसानीची पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. पुढची बातमी पाहूयात. सातारा जिल्ह्यातील 3225 शेतकऱ्यांना ठिबकचं अनुदान 2 वर्षांपासून मिळालेलंच नाही आहे. मार्च महिन्याअखेरीस हे अनुदान येईल अशी शेतकऱ्यांना आशा होती, मात्र मे महिन्याच्या मध्यावरही अनुदान आलं नाही. त्यामुळे 2 वर्षांपासून शेतकऱ्यांचे सुमारे 8,12,67,000वर अनुदान येणं बाकी आहे. ठिबकसाठी शेतकऱ्यांनी कर्ज काढून उधारी करून घेतलेले पैसे द्यायचे कसे असा पेच शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत शेतकरी अनुदानापासून वंचितच राहत असल्यानं लोकसभा निवडणुकांच्या धामधुमीत शेतकरी अनुदानापासून वंचितच राहत असल्याचं चित्र आहे. पंतप्रधान सूक्ष्म सिंचन योजनेसह इतर काही योजनांमधून पाण्याचा काटकसरीनं वापर करावा यासाठी ठिबक तुषार सिंचनसाठी प्रोत्साहन म्हणून शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं. या अनुदानात केंद्राचा 60 तर राज्य सरकारचा 40% वाटा असतो. ठिबक अनुदानासाठी 5 हेक्टरपर्यंत क्षेत्राची मर्यादा आहे. अधिक क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना पंतप्रधान कृषी सिंचन योजनेतून 45% तर लहान शेतकऱ्यांना 55% आणि राज्य सरकारच्या मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेतून मोठ्या शेतकऱ्याला 35% तर लहान शेतकऱ्यांना 35% अनुदान मिळतं. पण सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अनुदान रखडून पडल्यानं शेतकरी मात्र हवालदिल झालेत. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही महत्त्वाच्या बातम्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महत्त्वाचे असतील वाटले असतील विषय किंवा जे महत्त्वाचे विषय आलेले नाही आहेत असे तुम्हाला काही विषय वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.